सात रुपयाने देशील ना?
हो.
ट्वेंटी रुपीज हे पन्नास रुपयाला आहे. मस्त आहे.
साईज येणार दोनशे रुपये.
अच्छा.
आणि हा पाहिजे दीडशे रुपये.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर टाकले तरी चालेल. चाळीस रुपये जोडी. मग इथे आपण पाहतोय.
ये छह डिजाइन आएगा और दो डब्बी आएगा.
हा. या कलर लागतो का? नाही, कलर नाही लागत आहे हातात. हॅपी दिवाळी.
हे बघा, शंभर रुपयाला आहे, दहा मीटर आहे, साडेचार फूट आहे ते.
आपले दत्तगुरु आणि स्वामी समर्थ आहे.
जर मल्टी कलरचं आपण लावला ना तरी पण वेगवेगळे कलर पडणार.
याच्यामध्ये पाच ते सहा डिझाईन आहेत. टाचणी लावायचे, तीनच टाचण्या लावायच्या.
ला चार आहे घंटे.
शंभरला चार.
आर्टिफिशियल आहेत, कापडी आहेत, वॉशेबल आहे. तुम्हाला पर पीस हंड्रेड रुपीज पडेल.
कलर पन्नास चार आहेत.
हा कमळ आहे जो असा फुलतो ना?
हा.
हा मल्टी कलर.
हे आठ कलर आहेत.
हा पिंक आहे, ऑरेंज.
आठ कलर हा.
नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी आहे दादर वेस्टमध्ये. इथे तुम्ही जवळपास दादर स्टेशन आहे, सुविधा आहे, त्याच गल्लीमध्ये मी आहे. आणि इकडे बिग सेल आहे. इकडनं आहे ना सर्व दिवाळीचे छान छान स्टॉल लागतात, ते आज मी एक्सप्लोअर करणार आहे. अं, पण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. दिवाळीसाठी दिवे, परत नवीन नवीन डेकोरेटिव्ह आयटम ते जे मार्केटमध्ये आले ते आज मी एक्सप्लोअर करते. त्याबरोबर लटकन, कंदील हे सगळं आज आपण या व्हिडिओद्वारे पाहूया. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पहिला तो स्टॉल कव्हर करूया जो आहे बिग सेलच्या खाली. तर हा आपला पहिला स्टॉल आहे जो मी एक्सप्लोअर करते. या स्टॉल वरती आहे दिवाळीसाठी बेस्ट असे दिवे, पंतीस आणि बरंच डेकोरेटिव्ह आयटम आहे, ते आता आपण पाहूया. हे जे स्टॉल आहे बिग सेल इथेच आहे, त्याच खाली आहे. यांच्याकडे स्टार्टिंग रेंज जी आहे दहा रुपयापासून आहे. अं, दादा, हे तुझ्याकडचं कलेक्शन दाखव. हे दहा रुपयाला आहे.
हो, दहा रुपये.
आणि मला बाकीचं दाखव.
हा पन्नास रुपये.
अच्छा, हा पण ऑन होतो?
हो, लाइटिंग येते त्याच्यामध्ये.
हा, वाव, छान आहे. अजून हे कलेक्शन दाखवा मला.
हा दहा रुपये.
दहा रुपये.
हो, मेटल आहे.
मेटल मध्ये. आणि आपण जास्त घेतले तर?
सात रुपये, आठ रुपये.
अच्छा, सात रुपयाने देशील ना?
हो.
एक डझन वगैरे घ्यायचे असेल.
हो.
हे कसे?
हा ट्वेंटी फाय.
Twenty five. आणि हे जे पाणी टाकून लावणारे
पाणीवाले शंभरला सहा येईल, वीस ची एक आहे.
वीसचा एक. हे जे फ्लावर्स आहेत ते?
हा पन्नास रुपये.
हे सगळं सांगा मला.
हा twenty five.
Twenty five rupees.
हो, लाईट येते त्याच्यामध्ये.
हा ट्वेंटी फाय ट्वेंटी
ट्वेंटी फाय ला. याच्यामध्ये आपण तुझ्याकडे हे पण मिळेल ना
हा मेन पण येईल.
मेन? अच्छा, यांच्याकडे आपल्याला मेन पण मिळेल. हे सर्व आहेत ते
हा शंभरला सहा.
शंभरला सहा. आणि हे पूर्ण पॅकेट घ्यायचं असेल
हा बारा पीसचे पॅकेट आहे, तीनशे रुपये.
तीनशे रुपये. हे तर काय आहे?
हा हा पन्नास रुपये. मॉम आहे ते.
मॉम आहे ना, मस्त आहे.
हो, मोठी साईज आहे.
इथे आपण बघतोय याला वाती वरती दिली.
दो दो ट्वेंटी
हे पण आपण पाहतोय वीस रुपयाला आहे.
एक ट्वेंटी रुपीज
हे कसं आहे? वीस रुपयाला आहे. हे
चालीस रुपये का.
चाळीस रुपये. मी या स्टॉल वरच मोस्टली एक्सप्लोअर करते.
हाँ, थर्टी रुपीज.
Thirty rupees.
हाँ, इसके अंदर दिया जलाएंगे ना, लाइट बाहर आता है सब.
अच्छा, लाईट बाहेर येते.
हाँ हाँ hundred rupees big size.
आणि हा मोराचा आहे तो hundred rupees. हा, आणि ह्या वेळेचे ट्रेंडिंग आले ते. हे खूप छान आहे. मल्टी कलर मध्ये पण आहे, गोल्ड मध्ये पण आहे.
हाँ, जोडी हो.
पन्नास ला जोडी देशील ना? पन्नास ला जोडी मिळेल आपल्याला. हे सर्व आहेत ते बाउल Thirty rupees.
हा thirty rupees.
हळदी कुंकाचं बाउल आहे त्याच्याकडे. हे वाले ट्वेंटी रुपीज, चाळीस रुपये जोडी.
हा ट्वेंटी रुपीज. हो.
हे सांग मला ग्लासचे, हे पण छान आहे.
हा दीडशे रुपये येईल.
दीडशे रुपयाला आहे जोडी, दीडशे रुपये एक, दीडशे रुपये.
ठीक आहे, एक दीडशे रुपये.
हे आपण पाहतोय मल्टी कलर मध्ये थर्टी रुपीजला आहे.
थर्टी.
अं, हे सर्व आहेत एम एम डी एफ चे पन्नास रुपये.
हा पन्नास रुपये.
हे ह्याच्यात वेगवेगळे आहेत आपल्याला मिळेल. शुभ लाभ पण आहे, अशी डिझाईन आहे.
तीन सौ. हाँ,
ऍक्च्युली रोडवर असल्यामुळे तुम्हाला थोडा बॅकग्राऊंडला साऊंड येईल, पण आता दिवाळी आहे म्हटल्यावर बरेच लोक खरेदी करायला येतात आहे.
छुट्टा नहीं है, देख लो. है.
इसका कितना?
पचास रुपये, फिफ्टी रुपीज.
पन्नास रुपये. आणि हे मोठं आहे
मोठा शंभर. ह्याच्यापेक्षा मोठे येणार तुम्हाला एकशे वीस. ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे दीडशे रुपये.
एकशे वीस. अच्छा, हे एकशे वीस आहेत ना?
क्वालिटी चांगली येते. एकशे वीस मोठी साईज आहे.
हा एकशे वीस आहे. आणि हा आहे तो दीडशे रुपये.
हा दीडशे रुपये. हो,
आणि हे छोटे छोटे आहेत ते
ते चाळीस रुपये.
चाळीस रुपये. मस्त.
देखो,
हे सांग,
ते तीनशे पन्नास.
ते दाखव दादा.
वीस तीस.
तीनशे पन्नास रुपयाला आहे. मस्त आहे. आणि हे स्वस्तिकचं दाखव स्टँड.
ते शंभर वाली आहे.
हे शंभर वाले, शंभर रुपयाला आहे.
हो, दाखव.
आता हे सर्व जे तू लेटेस्ट आणलेत ना ते मला दाखव, तूच किंमत सांग.
हा बघा, मोठी साईज आहे ना दोनशे रुपये आणि हा पाहिजे दीडशे रुपये.
अच्छा, मोठे म्हणजे तो सिंगल आहे, हा डबल आहे.
हो,
हँगिंगचा
आणि हंड्रेड रुपीज.
हंड्रेड रुपीज. पण काही कमी करशील ना, कन्सिजन मिळेल ना आपल्याला.
हो हो.
अ, ते वाला दिवा दाखवतो. हा, याच्यामध्ये फक्त ते मेन ठेवलं की झालं.
लाईट लावू शकता तुम्ही.
तो एक थ्री फोल्डचा दाखव. हा हा वाला हँगिंग वाले आहेत ना, मस्त. तो पण दाखव मला. हा पण आहे. याची काय किंमत आहे?
हा दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
चाळीस.
तो एक दाखव. मस्त आहे, स्टेप बाय स्टेप दारात ठेवायला एकच.
साठ रुपये.
याची काय किंमत आहे?
दोनशे रुपये. वीस रुपये.
दोनशे रुपये. असे बरेचसे इथे ना ह्या स्टॉल वरती आपल्याला दिवाळीसाठी छान कलेक्शन आहे.
हो.
हे सांग.
हा शंभर मोठी आणि हा पाहिजे दीडशेला दोन आहे.
आता आपण आहे ना तिकडे पहिला स्टॉल आहे ना कव्हर केला, जो डेकोरेटिव्ह दिवे आणि बरेचसे असं आपण डेकोरेटिव्ह आयटम दिव्यांमध्ये पाहिलं. आता इथे मी पाहते हा दुसरा स्टॉल आहे जो खास रांगोळी साचे एम डी एफ मध्ये हे सर्व आपल्याला ह्या स्टॉल वर मिळेल. आणि हा स्टॉल एक्झॅक्टली आहे आयडियल आहे, त्याच्या अगदी जवळ आहे. हे छोटे छोटे साचे आहेत, कसे आहेत दादा हे?
दहा रुपये.
दहा रुपयाला. वा छान आहे, दहा रुपयाला वेगवेगळी डिझाईन आहे याच्यामध्ये. आणि हे एक्झॅक्टली स्टॉल आहे आयडियलच्या जवळ. आणि हे मोठे ते हे वीस रुपयाला आहे.
वीस रुपये.
शुभ दीपावली अशी डिझाईन वगैरे. आणि हे मोठे
पन्नास.
आणि हा ग्लास कसा आहे रांगोळी?
दहा रुपये ग्लास.
दहा रुपये ग्लास.
पॅकेट भी दहा रुपये.
पॅकेट येईल का? आणि हे एम डी एफ मध्ये
साठ रुपये का एक. सिक्स्टी रुपीज.
साठ रुपये. पण ह्याच्यासाठी अच्छा आपण असंही जरी रांगोळी नाही ठेवली तर असंही ठेवू शकतो.
हाँ,
रांगोळीच्या मध्ये ऑलरेडी डिझाईन रेडी आहे. आणि याच्यामध्ये बऱ्याच डिझाईन आहे ना, बघा बऱ्याच डिझाईन आहे, मस्त आहे. कसे बोलला दादा हे?
Sixty rupees.
साठ रुपये. ओके. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जर रांगोळी भरायची तर त्याचं आपल्याला हे पण मिळेल ना साच हे हा बॉटल्स.
हाँ,
या मी विचारते त्यांना. ह्याची काय किंमत आहे?
दस रुपये, बीस रुपये.
वीस रुपये. अच्छा, वीस रुपयाला आहे. आणि हे ते साचे असे
बीसला एक आहे, पन्नासला तीन आहे.
वीसला एक, पन्नासला तीन. ओके. आणि हे सर्व आहे ते उंबरठ्यासाठी ही डिझाईन तीस रुपये एक पट्टी.
पन्नास. तीस रुपये पट्टी एक. एक पट्टी.
मग जोडी घेतली तर काही कमी होईल?
नाही नाही, पन्नासला एक आहे.
पन्नासला एक आहे. ह्याच्यामध्ये ही डिझाईन्स आहे. पन्नासला एक आहे. बरेच डिझाईन आहे इथे. इथे आपण पाहतोय. जरा जोडी घेतली तर कमी होणार?
सौ रुपये.
Fix rate. अच्छा, याच्यामध्ये फिक्स रेट आहे.
ते पाहिजे दहा रुपये.
आणि या कशा आहेत?
दहा रुपये.
दहा रुपये. हा रंगोली बॉक्स दाखवा मला.
रिंग पाहिजे. हे शंभरला आहे डिझाईन उखाडे.
किती आहे याच्यामध्ये?
शंभर रुपये.
हा दोन डिझाईन आहेत ना, तेच तर मी तुम्हाला विचारलं किती डिझाईन्स आहेत.
हां,
दाखवा मला.
हम्म हम्म याच्यामध्ये वेगवेगळे कलर टाकले तरी चालेल.
हां,
अच्छा, असं ठेवला की आणि फिरवायचं ना वरून. हम्म. कितीला बोललात तुम्ही?
बरोबर.
शंभर रुपये. खूप छान आहे हा साचा. एकच आहे तुमच्याकडे डिझाईन मध्ये का अजून मिळतील ना आपल्याला? ठीक आहे. त्या स्टॉल नंतर मी पुढे आले. इथे आपण बघतोय स्टिकर्स आहे.
Forty rupees.
Forty, चाळीस रुपयाला दोन. आणि हे मला स्टिकर दाखव जरा.
वो एट्टी रुपीज़ का है.
हा वाला मोठा. अच्छा, हा मोठा वाला जो आहे ऐंशी रुपयाला आहे ना?
हाँ,
ऐंशी रुपयाला आहे. आणि त्याच्या पुढचा आहे तो
वो वो पचास का एक है.
पन्नासला आहे. आणि लक्ष्मीची पावलं आहेत ती
वो थर्टी रुपीज़ का दो. वो चालीस का जोड़ा है.
चाळीसला दोन. दादा ती पावलं दाखवा ना, वेगवेगळ्या टाईप मध्ये छान आहेत खूप. वा, छान आहेत. चाळीस रुपये जोडी, म्हणजे उंबऱ्याला दोन्ही साईडला आपल्याला लावता येईल. आणि सर्वात मोठा स्टिकर
वो टू हंड्रेड का है.
दोनशे ला. काय कमी होती?
ना भाव नहीं,
भाव नाही. आणि हे शुभ दीपावली पन्नासला एक.
पचास का एक है.
इथे आपण रांगोळ्या पाहतोय एमडीएफ मध्ये.
वो हंड्रेड का है.
इथे आपण रांगोळी टाकू शकतो आणि आपण इथे डिझाईन टाकू, अशी डिझाईन डायरेक्ट ठेवू शकतो.
वो
बऱ्याच डिझाईन आहे इथे आपण पाहतोय. ही पण आहे, ही खूप छान वाटते डिझाईन.
नहीं, भाव नहीं,
ही कशी आहे उंबरपट्टी?
Fifty rupees.
पन्नास रुपये. अच्छा, बऱ्याच आहे इथे गोल्डन मध्ये, रेड मध्ये आपण पाहतोय. आणि हे सांग मला सातशे
ये हंड्रेड का है.
निकाल के दिखाओ ना.
इसमें छह डिजाइन आएगा और दो डब्बी आएगा.
हाँ, छह डिझाईन आहे इसमें.
हाँ, छह डिजाइन है.
हा, इथे सहा डिझाईन आहे. इझिली आपण अशी टाकू शकतो ना.
हो,
कशी बोलला हा बॉक्स?
ये हंड्रेड का है.
शंभर रुपये. अच्छा, बरंच इथे पण तुम्हाला स्टिकर, अशी लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, चमकी. आणि हे कसं आहे ही डिझाईन?
ये फोर्टी रुपीज़ का है. वो
चाळीस रुपये. आणि त्या आहेत त्या या ज्या थर्टीला, पण पन्नासला दोन देशील ना?
वो थर्टी रुपीज़ का है. हाँ,
अच्छा, जोडी आपल्याला ही पन्नासला दोन मिळेल असे ते बोलतात आहे असे. आणि हे कलर्स कसं आहे?
दस रुपये का एक गिलास है.
दहा रुपयाला एक, पण बारीक आहे.
हाँ हाँ, देखो चुके,
कलर नाही ना लागणार हाताला.
देखो देखो,
मला दाखव.
बघूया कलर लागतो का नाही. कलर नाही लागत आहे हाताला. मोस्टली आहे ना, हे चेक करून घ्यायला पाहिजे, कारण कधी कधी आहे ना रांगोळीचा कलर लागतो हाताला.
ये दस रुपये का एक है.
दस रुपए का एक.
एक है.
और ज्यादा क्वांटिटी लिया तो कम?
तो नहीं, भाव नहीं.
भाव नाही, <laughs> भाव करतच नाही. दिवाळी आहे म्हणून दहा रुपये सांगतात आहे. ठीक आहे. ही डिझाईन मध्ये?
ये बीस का एक पड़ेगा.
अच्छा, साईज वाईज मी दाखवते. वीस रुपये हे वाले.
ये पचास का है.
पन्नास ला एक. याच्यातही आपल्याला बऱ्याच डिझाईन मिळतील. आणि या मोठ्यांमध्ये?
हंड्रेड का है.
शंभर रुपये. याच्यात छान लिहिलंय, हॅपी दिवाळी, मस्त लिहिलंय. इथे आपण फक्त अशी रांगोळी टाकली ना आणि बाजूने आपण अ, थोडे डॉट टाकले तरी मस्त आहे.
दुकान कस्टमर देखेगा नहीं.
याची काय प्राइस आहे?
इसका पचास का एक आएगा.
पन्नास ला एक.
हो.
हे बघा, असे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आपल्याला मिळेल. इथे आपण लाइटिंगही पाहूया. दादरमध्ये आलात तर श्रीकृष्ण आहे, त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे. अं, तिथे लाइटिंग आहे. तर आता लाइटिंगची किती मीटर आहे, किंमत काय?
हे बघा, आठ मीटर आहे, दोनशे रुपयाला आहे.
हा.
हे बघा, शंभर रुपयाला आहे, दहा मीटर आहे.
ही छान आली आहे पातळमध्ये.
हे नवीन आयटम आले.
हा, ही कशी आहे?
साडेतीनशे रुपयाला आहे.
पण छान वाटते खरंच. अं, दरवाजाच्या.
चांगला आयटम, तारवाले आयटम आहे, चांगला आयटम आहे हे पण बी.
हा, तारवाला आहे. ऍक्च्युली आहे ना, मी अं, म्हणजे पाहता पाहता मला हे आवडलं. खूप नाजूक वाटतंय पण खूप छान दिसतंय ते.
झाड सारी काय त्याच्या आतमध्ये.
हा, आणि ह्या वरच्या आहेत त्या आपल्या?
वरच्या बघा, तीनशे रुपयाला आहे, साडेचारशेला आहे.
हम्म.
इकडे तुम्हाला पाचशे रुपयाला आहे, झुंबर पाचशे रुपयाला आहे.
हा.
पूर्ण दरवाजाचे सेट आहे ते, साडेचार फूट आहे ते.
साडेचार फूट आहे.
हा, साडेचार फूट आहे.
आणि
बाकीच्या बघा, असं इंडियन तोरणमध्ये वगैरे, झालरमध्ये.
ओके, आणि ही पट्टीवाली?
हे पट्टीवाली पण बी आहे बघा, चारशे रुपयाला दहा मीटर आहे.
दहा मीटर आहे.
हा, दहा मीटर चारशे रुपयाला.
अच्छा. आणि ही कलरफुल आहे ती?
हे महाग आहे, हे तुम्हाला नऊशे रुपयापर्यंत आहे.
नऊशे रुपयापर्यंत.
सत्तर ऐंशी मीटर आहे ते.
ती मोठी आहे, सत्तर ऐंशी मीटर आहे.
हा, सत्तर ऐंशी मीटर आहे ते, जास्त आहे.
आणि हे दिवे अ, ह्यावेळी तुम्ही कसे पाण्यातले गोल्डन?
हे दिवे चांगली क्वालिटी आहे थोडा, म्हणून हे आम्ही चाळीस पन्नासला विकतो. याच्यामध्ये स्वस्तमध्ये गेले वीस रुपयाला पण बी असतात त्याच्यामध्ये.
अच्छा, याच्यामध्ये पाणी सोडलं की चालू होत.
असे आहे. हा, पाणी टाकलं की चालू होऊन जाणार.
एक आपण दाखवू.
दा- हे बघा असे.
हा, लगेच चालू होत. वाव, छान आहे हे दिवे.
हे असे.
अ, कसे बोललात हे दिवे?
हे आम्ही चाळीस रुपयाला असं पन्नास बोलतो, चाळीसला, त्याच्यापासून कमी नाही.
ला छान. अ, नक्की या स्टॉलला आहे ना, तुम्हाला पाण्यावरचे दिवे पाहिजे नसेल ना अ, चांगल्या क्वालिटीचे, तर ह्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकता. त्याशिवाय तोरणासाठी बरंच ऑप्शन आहे. आपल्याला पाहिजे त्या मीटर मध्ये पण मिळून जाईल.
मीटरमध्ये पण भेटणार तुम्हाला, कसं पाहिजे तसं भेटणार.
कसं पाहिजे तसं मिळेल.
पन्नास मीटर, साठ मीटर, वीस मीटर सर्व भेटणार इकडे.
हा. आणि स्टार्टिंग काय होते आपल्याकडे?
स्टार्टिंग काय दीडशे, दोनशे, अडीचशे, शंभर असं आहे.
असं.
पाचशे, सहाशे, आठशे रुपयापर्यंत पण.
हो, त्या रेंजमध्ये.
हा, जास्त येणार.
जस्ट मी पुढे आली आहे आणि कंदील स्पेशली दादरमध्ये घ्यायचं असेल तर हे गुरुकृपा शॉप आहे. गुरुकृपा शॉप हे अगदी मैत्रीण आहे ना, याच्या अगदी अपोजिटला हे शॉप आहे. दादा, हे आपले कंदील कसे?
हे फाय फिफ्टी.
अं, म्हणजे साईज वाईज आहे कसे?
हां, साईज वाईज साईज आहे, तीन साईज असतात त्यामध्ये.
प्रत्येकाची वेगळी साईज आहे. आणि प्राइस काय असेल?
वे- वेगवेगळ्या रेंजमध्ये सगळ्या.
हा, पण मला एक एकंदरीत स्टार्टिंग काय आहे?
थ्री फिफ्टीपासून स्टार्ट आहे, टू फिफ्टी, थ्री फिफ्टी.
अच्छा, थ्री फिफ्टी वाले कुठले आहेत आपल्याकडे?
हे बघा, हे थ्री फिफ्टी हे थ्री फिफ्टीवाले आहेत, वरचे टू फिफ्टीवाले आहेत तिकडे.
हे थ्री फिफ्टी वाले आहेत. ते टू फिफ्टी वाले छोटे आहेत ते.
हां, टू फिफ्टीवाले छोटे आहेत ते.
ओके.
जूटचे घेतला तर हा फोर हंड्रेडचा जूटमध्ये ते.
हा हा, ज्योत मध्ये.
हे पैठणी आहे, पैठणी येणार तुम्हाला सिक्स हंड्रेडचे, सहाशे रुपये.
पैठणीचा कसा आहे? सहाशे. आणि हे सर्व आहेत ते
हे हे कपड्यामध्ये ते सिक्स फिफ्टीवाले, सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास.
त्याच्यानंतर अशा जूटमध्ये ते हे फ्रेममध्ये ते हे एट फिफ्टीचे आहे, साडेआठशे रुपये.
हा हे हा हे कसे? साडेआठशे रुपये.
हे सेवन फिफ्टीचे.
आणि हे सर्व आहे ते फ्रेम मध्ये नाईन फिफ्टी.
हे नाईन फिफ्टीवाले, साडेनऊशे रुपये.
हे नंतर आपण फोल्ड करून व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवू शकतो.
फोल्ड करून बॉक्समध्ये येतं, पॅकिंग असतं, असं बॉक्स असतं, ते बॉक्समध्ये पॅकिंग करून येतं.
तशी आहे हा पॅकिंग असेल. इथे आपण बघतोय महाकालचं आहे, राधाकृष्णाचे, आपले आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज, गणपती बाप्पा आहे, आपले दत्तगुरु आणि स्वामी समर्थ आहे. खूप छान छान आहेत हे. याची पण सेम प्राइस nine.
हां, नाईन फिफ्टीवाले आहेत ते सगळे लाईटवाले आहेत ते. आतमध्ये त्याच्यामध्ये एल ई डी लाईट येते आतमध्ये असं.
ओके,
ते वेगवेगळ्या थीम पडणार त्याच्यामध्ये,
थीम पडते ना, आणि ते रात्री एकदम उठाव दिसेल.
रात्री उठून दिसतं
आणि हे छोटे छोटे आपल्याकडे ते विंडोला वगैरे लावण्यासाठी, ऑफिससाठी वगैरे, हा डेस्क साठी वगैरे लावण्यासाठी पण छान आहे.
ते. टू फिफ्टीवाले आहेत, बारा पीस येणार. हां, विंडोसाठी, ऑफिससाठी वगैरे लावतो आपण, त्यासाठी आहेत त्या. हां, त्यासाठी
मला तो दाखव ना श्रीमंत योगी, तो पण छान आहे. हा मला खूप आवडला, हा छान वाटतोय, कलर छान दिसतोय, रेड आणि गोल्डन मुळे अजून त्याला लाइटिंग दिली आहे, छान दिसतोय, मस्त वाटतंय.
दाखव तुम्हाला, दाखव दाखव दाखव.
हा
हे बघा.
याच्यात कलरफुल बल्ब जरी लावला तरी छान दिसेल,
हा कलर कलर मल्टी कलरचं आपण लावला ना तरी पण वेगवेगळे कलर पडणार त्याच्यामध्ये.
कलर शेड, कारण खाली शॅडो आहे ना याचा, मस्त वाटत, छान आहे हा खूप कंदील.
हां,
ह्याची काय किंमत बोललात?
हे नाईन फिफ्टीचे आहे, साडे नऊशेचे ते.
Nine fifty.
हां.
Okay, next स्टॉलवर आले. अजून एक आपण आहे ना कंदील आणि पंत्यांचा स्टॉल एक्सप्लोअर करतोय. वनमाळी हॉल आहे, त्याच्या अपोजिटलाच यांचं हे स्टॉल आहे. इथे आपल्याला पैठणीमध्ये, खणामध्ये, परत असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण पाहूया. नमस्कार दादा, कशा आहात?
नमस्कार, बस बरं आहे.
हा, अच्छा, आता आपल्याला प्राइस काय स्टार्ट होते स्टॉलवरती?
आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे दोनशे रुपये ते पंधराशेपर्यंत आहे.
अच्छा, दोनशे ते पाच.
हां, आणि आपल्याकडे नाईन्टी नाईन पर्सेंट सगळं फोल्डेबल आहे, फोल्डेबल आहे.
हा, आता आपल्याला दोनशे पासून दाखवा कोणते.
हां, हे बघा, हे आपल्याकडे दोनशे रुपये असं तीनशेवाला आहे, पण यूट्यूब जो बघून येईल त्याला अडीचशे पण तर त्याला मी दोनशेपर्यंत देईल.
हा
हे सगळ्यात छोटी साईज वेल्वेटचं आहे आणि एक नंबर क्वालिटी आहे.
हा
दुसरा तुम्हाला बोलतो, हा सहाशे रुपयाला पीस आहे, कपड्याचा आहे.
हा सहाशे रुपये.
सहाशे, पण हा तुम्हाला फाय हंड्रेड पर्यंत येईल.
फाय हंड्रेड.
याच्यामध्ये पाच ते सहा डिझाईन आहेत माझ्याकडे.
हम्म.
हा लाईटीमध्ये एकदम उठून दिसणार आणि उन्हात पण चमकणार.
आणि हे सगळे कसे, ह्याची एकंदरीत प्राइस असेच सांगा तुम्ही.
हे, हे सहाशे रुपयाला आहे. ही मोठी साईज आहे.
हे सहाशे रुपये.
हा, हे सहाशे रुपयाला, हे पाचशे रुपयाला आहे, हे सिक्स हंड्रेडला आहे.
हा,
हा हा पैठणी खणाचा आहे. हा ऑनलाईनमध्ये तुम्हाला पंधराशेला भेटेल, मागे तुम्हाला फक्त आठशे रुपयाला भेटून जाईल.
आठशे रुपयाला पैठणीमध्ये.
आठशे रुपयाला. हा आपला फोल्डेबल आहे खणाचा.
हा हा दरवर्षी तुमच्याकडे.
दरवर्षीप्रमाणे हा आपला एक नंबर क्वालिटी चालतो भरपूर. हे बघा, फक्त ही टाचणी लावायची इथे, असे टाचणी लावायची आणि फोल्ड करायचे.
हा
हे बघा, हे असे पीस आहेत इकडे, हे पैठणी खणाचे आहेत.
हम्म.
हे बघा, फक्त ही टाचणी लावायची, तीनच टाचण्या लावायच्या असे आणि असा उभा करायचा.
आणि नंतर फोल्ड करून आपण व्यवस्थित ठेवू शकतो.
याच्यामध्ये कलर आहे, हा ठेवून टाक. याच्यामध्ये माझ्याकडे तीन साईज आहे, एक नंबर. आता थोडं त्याच्यापेक्षा पाहिजे तर हा पाचशेवाला आहे, हा सहाशेवाला आहे, हा चारशेवाला आहे माझ्याकडे ते. आणि माझ्याकडे दहा ते पंधरा कलर येतील त्याच्यामध्ये. दुसरा हा नेटवाला आहे, फोल्डेबल, कसंही वापरा, खराब वगैरे होणार नाही. हा साडेचारशेवाला तुम्हाला मागा चारशेपर्यंत येईल.
चारशे पर्यंत येईल. याच्यामध्ये चार ते पाच कलर आहे.
याच्यामध्ये चार ते पाच कलर येईल.
ऑरेंज आहे, रेड आहे आणि ब्ल्यू आहे.
ऑरेंज आहे, वेल्वेट पण येणार तुम्हाला. पीस माझ्याकडे सुंदर येतील, आकर्षक, चांगला होलसेल रिटेल भाव दोन्ही भेटले जाईल.
हा
आता ह्याच्यामध्ये बघा, हा हा पुट्ट्याचा आहे, सगळा फोल्डेबल येणार.
हा फोल्ड होऊ शकतो.
हा फोल्ड होऊ शकतो. असा बॉक्स पॅकिंग आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
हा एक फोल्डेबल आहे.
हा असा बॉक्स पॅकिंग येणार. याच्यामध्ये स्वामी समर्थाचा पण येणार, शिवाजी महाराजाचा पण येणार आणि विठ्ठलाचा पण येणार,
हा, अच्छा, वेगवेगळे येतील.
वेगवेगळे येणार याच्यामध्ये.
आणि हे छोटे आहेत ते विठ्ठलाचा हवा असा येईल.
हा विठ्ठला जाईल, स्वामी समर्थाचा इकडे या साईडला, इकडे स्वामी समर्थ ते पण तुम्हाला येईल, शिवाजी महाराजाचा पण येईल.
हा हा
आणि हा मोठा बघा, ही क्वालिटी मोठी साईज मध्ये आहे. पंधराशे वाला तुम्हाला फक्त हजार रुपयाला येईल. एकदम सुंदर बनवलेलं गणपती बाप्पाचं, एकदम आकर्षक. हे तुम्हाला सहाशे पर्यंत येईल. हा बघा डिझाईन, हा तुम्हाला आठशे पर्यंत येईल. हे तुम्हाला आठशे पर्यंत येईल. हा तुम्हाला साडेतीनशे पर्यंत येईल.
हा कसा आहे आणि
हा तुम्हाला सहाशे पर्यंत येईल.
सहाशे पर्यंत.
ओके, या साईडनं असं या.
अच्छा, आणि हा आपला पारंपरिक
हा बघा, हा लाईफ टाईम तुम्ही वापरू शकता. ऑनलाईन मध्ये पंधराशे रुपयाला माझ्याकडे फक्त आणि फक्त तुम्हाला हजारला भेटून जाईल. पाच कलर आहे.
पाच.
हा कसंही वापरा, काही फरक नाही पडणार. एक नंबर क्वालिटी येणार, सुंदर येणार.
आणि हे काय आतमध्ये मटेरियल?
आतमध्ये प्लास्टिकचा मटका आहे, वरती लेसने गोंदेला याला. पीस एकदम सुंदर आहे. याच्यामध्ये पाच कलर येतील.
हा एक आहे, हा एक छान वाटतोय.
हा कलर आहे, याच्यामध्ये हा कलर आहे.
हा, आणि चांदणी कशी आहे?
ही चांदी तुम्हाला फक्त माझ्याकडे दोनशे रुपयाला येईल.
दोनशे रुपये.
हा माझ्याकडे बघा इकडे आतमध्ये होलसेल रिटेल सगळं भेटून जाईल तुम्हाला. माझ्या स्वतः इकडे बनतात, होलसेलमध्ये पण भेटून जाईल.
होलसेल मध्ये आपल्याला कमी
होलसेलमध्ये तुम्हाला शंभर रुपये कमवा तुम्हाला करून देईल, क्वांटिटीमध्ये घेत असाल तर.
करून देणार. ते आली आहे त्या काकांच्या स्टॉलच्या आहेत ना, इथे लटकणी तुम्ही पाहताय, घरासाठी तोरण वगैरेही मिळेल. काय किंमत आहे याची?
अडीचशे रुपये जोडी येते जोडी.
अडीचशे रुपये जोडी.
आपल्याकडे शंभर रुपये जोडीपासून चालू आहे ते सहाशे रुपये जोडीपर्यंत.
हा, पण आता हे जे तुम्ही लावले ह्याची काय किंमत आहे?
हा, अडीचशे रुपये जोडी.
अडीचशे रुपये. इथे जेवढे लावलेत हे
हे साडेतीनशे रुपये जोडी.
हे साडेतीनशे रुपये जोडी. आणि याच्यामध्ये छान आहे डिझाईन, ही पण छान आहे गणपती बाप्पांची डिझाईन.
हम्म.
असं. आणि हे पाटी मोठमोठे?
मागचे मागची ल- लटकन आहेत ते तीनशे रुपये जोडी आणि मोठे तोरण आहेत ते पंधराशे रुपये.
हा, हे छबिलदास शाळा आहे त्याच्या खालीच आहे एक्झॅक्टली, समोरही त्यांचं आहे.
शाळेला खालीच. हम्म.
तिकडे काय किंमत लावली ती सांगा आम्हाला.
सगळे वेगळे वेगळे.
हा, हे जे घरासाठी तोरण वॉशेबल आहे,
हे साडेतीनशे रुपये एक आहे सिंगल पीस.
सिंगल पीस, पण काही कमी होईल?
साडेतीनशे होईल ना कमी रुपये.
हा, आणि हे सर्व आहेत ते साईडला डोअरच्या लावायला.
ही ही सर्व अडीचशे रुपये आहे.
हा,
हे छोटी पीस आहेत ते अडीचशे रुपये जोडी येतात आणि वेगळे आहेत, म्हणजे पॅटर्न सगळे वेगवेगळे पॅटर्न असतात. काही पाचशे आहेत, कोणी सहाशे आहेत, कोणी चारशे आहेत.
म्हणजे वेगवेगळ्या प्राइस, साईज वाईज प्राइस कपड्यामध्ये.
हां, कपड्यामध्ये नाही नाही साईजवर नाही, कपड्यामध्ये आहे, व- अ, गोंड्यामध्ये आहे.
हा हा, म्हणजे प्लास्टिक वेगळं आहे.
सगळ्यांची वेगवेगळी प्राईज आहे. सगळ्यांना प्लास्टिक आहे, कोण हे आहे, कोण कपडा आहे, प्लेन पॅटर्न आहे, धुवू शकतो आपण, वॉशेबल आहेत आपल्याकडे.
आणि हे कसे आहेत दादा?
हे सगळे दोनशे रुपये जोडी आहे.
दोनशे रुपये. आणि हे दादा घंटी
हे शंभरला चार आहे घंट्या.
शंभरला चार.
चार.
आपले दादर आपल्या श्रीकृष्ण बटाटा वडा आहे, त्याच्या समोरचं हे एक स्टॉल अजून एक एक्सप्लोअर करते.
दादर वेस्ट.
इथे आपण पाहतोय खूप छान नवीन तोरण आहे. दादा कसं आहे?
हे बघा, आर्टिफिशियल आहेत, कापडी आहेत, वॉशेबल आहेत.
हा हा,
हे पर पीस तुम्हाला फिफ्टी रुपीज येणार, Fifty rupees per piece येणार होलसेल दरामध्ये.
fifty rupees.
कारण मार्केट रेट याचे तीनशे रुपये जोडी, साडेतीनशे रुपये जोडी, पण आपण फक्त हंड्रेड रुपीज जोडीमध्ये हे दोन पीस तुम्हाला अवेलेबल दिवाळीसाठी करून दिले.
हा हा, शंभर रुपये जोडीमध्ये हे दोन आहे. आणि याच्यात कलर दोन आहे, एक ऑरेंज आहे, एक पिंक आहे. आणि हे सर्व आहेत ते आपले
हे पण आपल्याला एकदम नॉर्मल रेंजमध्ये डोअरसाठी आहे. सात पानांचं तोरण आहे, तुम्ही बघ-, बघू शकता.
हा
सुंदर याच्यामध्ये व्हरायटी आहेत, कलर्स आहेत, मल्टी कलर्स आहेत, वेल्वेट आहे.
मल्टी कलर मध्ये पण आहे.
हे तुम्हाला पर पीस वन फिफ्टीला येणार.
म्हणजे जोडी आपल्याला तीनशे रुपये.
सिक्स, हा जोडी तीनशे. आणि जर जास्त पीस घेतला तुम्ही तर पर पीस आपण हंड्रेड पण करून देतो, पण एक डझन घेतला तर विक्रीसाठी वगैरे होलसेल दरामध्ये देतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही होलसेल मध्ये पण आपल्याला देऊ शकता. आणि हे सर्व आहेत हार आहेत.
तसंच बघा, हे सुंदर वॉशेबल आहेत, कापडी आहेत, तुम्ही दोन वर्ष गॅरंटेड यूज करू शकता असं मटेरियल आपण त्यामध्ये टाकलंय.
हा, ओके.
टू कलरमध्ये, स्पेशली रोज शेडमध्ये.
हम्म,
याच्यामध्ये सेम व्हरायटीमध्ये सत्तर रुपये एक, हंड्रेडला दोन.
हंड्रेडला दोन. आणि हे वरचे आहेत ते
आणि आप हे वरचे कोणतं पण घ्या तुम्ही व्हरायटीमध्ये, मी जवळजवळ याच्यामध्ये पंधरा व्हरायटी टाकलेत.
हा
मार्केटमध्ये प्राइसिंग आहे वन एटी, पण आपण पर पीस इथे हंड्रेडला एक देतो पर पीस.
हंड्रेडला एक. वा, दोन वर्ष यूज.
दोन वर्ष यूज करू शकता. आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे तीस रुपये, एकदम लहान पीस आहे.
तीस रुपयापासून आहे स्टार्टिंग.
हा हो
हे वाले ना?
हो. हे तुम्ही गाडीमध्ये किंवा छोट्या मारुतीला, छोट्या मूर्तीला तुम्ही यूज करू शकता.
हा, म्हणजे तीस रुपयाला ते आहे.
पर पीस तीस रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
तो छान. आणि हे ते दादा
हे आपण दिवाळीसाठी स्पेशल लटकन वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये आपण बनवलेले आहेत. हे पण तुम्हाला पर पीस हंड्रेड रुपीज पडेल.
हंड्रेड रुपीज.
हा, पर पीस, पण हेवी क्वालिटी, एकदम मजबूत येणार.
हम्म चांगली आहे क्वालिटी. हे दरवाजासाठी असं लावलं.
हो,
साईज काय आणि ही आपल्या तीन फूट.
साईज तीन फूट नॉर्मल आपल्या दरवाजांची तीन फूट साईज येते, त्या त्याचप्रमाणे.
ओके. ती आयडियल गल्ली आता ना कव्हर केली, त्याच्यानंतर मी पुढे आली आहे. एक्झॅक्टली सोनचाफा आहे तिकडे आणि समोर तुम्ही पाहणार तर टायटन शोरूम आहे, त्याच्या समोर पण एक स्टॉल आहे, तिथे पाच पंत्या आहेत.
तो स्टँड स्टँडवाला
दादा, या पंत्या कशा आहेत?
ती साठ रुपये डझन आहे, साठ रुपये डझन आहे ती.
हे साठ रुपये डझन.
हां, सेम छोटी पन्नास रुपये डझन.
आणि ह्या ही छोटी पन्नास रुपये.
हां, हे शंभर रुपयाला आहे, बारा पीस आहेत, बारा पीस आहेत.
आणि हे सर्व मला सांगा. शंभर रुपयाला बारा पीस.
ही बघा पन्नास रुपयाला आहे, कलर कलरवाले रंगबिरंगी.
हा,
ही तुम्हाला मेनवाली शंभर रुपयाला चार येणार, चार आणि पन्नासला चार आहे.
शंभर रुपयाला चार. हा, आणि हे सर्व आपले डिझेल.
सर्व कलरवाले जेवढे पन्नासला चार आहेत आपल्याकडे.
आणि आपल्याला हा सेट कसा
ते आठ ग्रामचं आहे, चार तास चालणार, ते पन्नास रुपये डझन आहे ते.
पन्नास रुपये डझन, म्हणजे पन्नास रुपयाला पूर्ण मिळून जाईल.
हां हां, असे पॅकेट आहे बघा, हे पॅकेट बनवले आहेत.
हा, हे पॅकेट तुम्ही बनवले आणि चार तास चालेल ना? आणि हे मोठे हे दिवे
हे हे ऐंशीला चार आहेत.
ऐंशीला चार,
असे साधे घेणार पन्नास रुपयाला, रंगबिरंगी दिवा एकमुखी पाचमुखी आपल्याकडे पन्नास रुपयाला.
असे पन्नास. पाच मुखी छान असतो, आपण इथे पाहतोय पाच मुखी.
हम्म.
आणि रेड मध्ये आहे ना, त्याशिवाय रेड मध्ये.
आणि हे घेणार हा हा हा
याची काय किंमत आहे दादा?
तीस एकशे वीस रुपयाला ते, एकशे वीसला ते.
किती? एकशे वीस रुपयाला चार आहे ते. पूर्ण मेन वगैरे टाकलेले आहेत.
हे बघा हा मटका आहे,
हम्म, ते आपण धनतेरसला याच्यामध्ये आपलं म्हणजे सर्व तांदूळ गहूही ठेवू शकतो. हे जर पाच घेतले तर कसे देणार?
स्टँड, ते वीस रुपये आपल्याला कोण येते.
वीस रुपये, शंभरला पाच, शंभरला पाच.
हा पाच. हे स्टँडवाला बघा मस्त आहे, नवीन आला आता फॅन्सी, फक्त शंभर रुपयाला,
अरे वा, छान आहे हे, फक्त शंभर रुपयाला. आणि हे लाईट वेट आहे दादा एकदम.
एकदम लाईट वेट आहे. यात मेन टाका, काही टाका, तेल टाका तुमच्यावरती, कलर एकच आहे.
याच्यात कलर तेच असतात, तेच आहे. अच्छा, आणि हे सर्व आहेत ते
ते बघा ती सिंगल आहे शंभर रुपयाला, जोडी ती दीडशेला आहे.
दीडशेला आहे.
हम्म.
अच्छा, असे.
हे बघा
हा कमळ आहे जो असा फुलतो ना, याची काय किंमत आहे?
हा फक्त शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला.
हम्म.
आणि याच्यात कलर आपल्याला
आहेत ना, गोल्डन आहे, पिंक आहे, खाली गोल्डन पण आहे.
अच्छा पिंक मिळेल ना, आणि गोल्डन मध्ये पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि हे काय नवीन आहेत हत्तीचे, हे कसे?
हा हत्ती आली दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपये जोडी. तो स्टॉल मी कव्हर केला, त्याच गल्लीत ना मी सरळ आली आहे. आपल्या दादर स्टेशन मध्येच आहे, करिश्मा साडीज आहे, त्याच्या खाली हा स्टॉल आहे. स्पेशली फक्त दिव्यांचा स्टॉल आपण हा एक्सप्लोअर करतोय. काकी नमस्ते.
नमस्ते.
<laughs> काकी आपल्या ओळखीचेच आहे. काकी कसा आहे हा?
हा बघा, अं, म्हणजे असं बघायला गेलं तर माझं होलसेल आहे, मी होलसेलचा धंदा करते.
हा बरोबर.
दिवाळीचा कुठलाही माल तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याकडे मिळेल.
हा
असं तुम्ही रिटेलमध्ये घ्यायला गेलं तर हा शंभरला एक, दीडशेला दोन विकतात आणि मी होलसेलमध्ये हा पन्नास रुपयाला एक विकते.
बरोबर. पन्नासला एक, शंभरला जोडी.
हा, जोडी शंभरला जोडी विकते, मल्टी कलर.
हा, मल्टी कलर मध्ये.
आणि हे आठ कलर आहेत, हे आठ कलर आहेत, आठ कलर.
हा हा, पिंक आहे, ऑरेंज, ब्ल्यू, ब्ल्यू, येल्लो, व्हाईट पण आहे, ग्रीन आहे, वेगवेगळे कलर आहेत.
हा, हे होलसेलमध्ये हा, वेगवेगळे होलसेलमध्ये हे शंभरला चार विकते मी.
शंभरला चार, शंभरला चार आहे आणि ह्याच्यात आपल्याला आठ कलर मिळून जाते.
हा, शंभरला चार, आठ नऊ कलर मिळतात त्याच्यात.
हो, आणि हे जे आहेत आपले थोडे वेगळे.
हे खरबुजा मल्टी कलर, म्हणजे रेनबो कलर असतात ना ते, असं रेनबो कलरचा शेडो पडतो त्याच्यावर.
हा हा ते आहे ना, मस्त वाटते त्याच्यामध्ये आपण दिवा ठेवलं की.
हा, खूप सुंदर वाटतो. हे लावायचे टिलेक्स.
हा, हे कसे आहेत आणि तुमच्याकडे?
हे पन्नास रुपये बारा पीस, तुम्हाला शंभरला दोन होलसेल मध्ये.
बारा पीस. आणि हे कसे आहेत दोन? शंभरला होलसेल मध्ये.
हा हा, होलसेल रेट.
आणि असं आपण घेतला तर
असं घेतलं तर तुम्हाला हे एक पीस तुम्हाला शंभरला सांगून दीडशेला दोन देणार.
दीडशेला.
हा, माझं होलसेल असल्या कारणाने मी देते गिरायकांना.
आणि दादरमध्ये ही काकी नेहमी असते, इकडे समोरच असते इथे.
असं कडदानाचा धंदा आहे माझा, बांगड्याचा धंदा आहे.
हो, काकींचा.
हा.
अ, हो, नक्की विजिट करा या स्टॉलला पण.
माझं नाव आशा पाटील आहे.
आणि होलसेल मध्ये पाहिजे तर घ्या, सिंगल म्हणजे दोन जोडी पाहिजे तरी इथे मिळून जाईल.
तरी सुद्धा होलसेल मध्येच देणार तुम्हाला, दोन जोडी सुद्धा त्याच भावात देणार, टेन्शन घेऊ नका.
हो, देणार. ठीक आहे काकी.
हा.
असे बरेचसे स्टॉल आहे आपल्या दादर वेस्टमध्ये, बरेचसे तुम्हाला दिवाळीसाठी ना खरेदी करता येईल. तुम्ही आलात तर थोडीफार बार्गरिंगही करू शकता, कारण इथे खरंच कमी करून देतात दादरमध्ये. अं, बरेच जण असे आहेत की कमी करून घेतात पण अं, त्यासाठी मी ना ही पूर्ण लाईन अशी ना कव्हर केली आहे. बरंचसं तुम्हाला दिवाळी डेकोरेशनसाठी आयटम मिळून जातील. व्हिडिओ नक्कीच तुम्ही स्किप न करता पाहिला असेल तर तुम्हाला कुठल्या कुठल्या स्टॉलवर मी भेट दिली आहे तेही कळलं असेल आणि तुमच्या चॉईसप्रमाणे इथे तुम्ही येऊन घेऊही शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.